भेटी लागी जीवा आई जानाई व आई इंजाई यांची गौरी मातेला भेट,शेकडो वर्षांची परंपरा. गणरायांच्या आगमनानंतर गौराई माहेरी आली आणि तिच्या पूजनाच्या दिवशी जांभरुक गावचे ग्रामदैवत आई जानाई व आई इंजाई तिच्या भेटीला आल्याने गावात नवचैतन्य प्राप्त झाले आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरणामुळे जावळी तालुक्यातील जांभरुक हे गाव रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात वावंढळ या गावी स्थायिक झाले. आज पासष्ट वर्षांपेक्षा जास्त कालावधी झालाय. कैलासवासी जे आर कदम तथा जयसिंगराव राजबाराव कदम यांनी ही सुंदर आणि नियोजनपूर्वक वसाहत स्थापन केली आहे. ग्रामस्थांची देवीवर नितांत श्रद्धा आहे. गावात कधीच वादविवाद झाले नाहीत. आजही किरकोळ वादविवाद झाल्यास गावातच मंदिरात मिटवले जातात. पासष्ट वर्षात कधीच पोलीस ठाण्यात कुणीही गेल्याची माहिती उपलब्ध नाही. गावाला एकूण चार मानकरी आहेत. जुन्या गावापासून गौरी पूजनाच्या दिवशी आई जानाई मानकरी राजेंद्र कदम यांच्याकडे तर आई इंजाई मानकरी मयूर मधुकर कदम यांच्या घरी गौरी भेटीला जातात. दोघींची रूपे ग्रामस्थ यांच्या सहकार्याने मानकरी यांच्या घरी जातात. हीच परंपरा जुन्या गावापासून आजही पासष्ट वर्षानंतरही सुरू आहे. आई इंजाई ही घरची कुलस्वामिनी हिच्यासोबत देव्हाऱ्यात विराजमान होतात, तर आई जानाई ही गौरी हिच्यासोबत विराजमान होतात. या दोन्ही ठिकाणी त्यांची विधिवत पूजा झाल्यावर ओवसा पूजन झाल्यावर गावात असलेल्या घरोघरी गौराईचे ओवासा पूजन होते. गौरी पूजनाच्या दिवशी दोघीही मुक्कामी राहतात. यावेळी ग्रामस्थ रात्री जागरण करून भजन करतात, तर महिला गौरीची गाणी, झिम्मा, फुगडी खेळ खेळतात. तर दुसऱ्या दिवशी गणरायाच्या निरोपा अगोदर आई जानाई व आई इंजाई या मंदिरात येतात. शेकडो वर्षांपासून सुरू असलेली देवीच्या आगमनाची परंपरा आजही नवीन पिढी चालवत आहे. पुढच्या वर्षी दोघीही माता येण्याची ग्रामस्थ मोठ्या आतुरतेने वाट पाहत असतात. देव्हाऱ्यात आई इंजाई तर गौराई सोबत आई जानाई बसल्या आहेत. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.